वचन न जाई, प्राण जाई पर वचन न जाई.
रघुकुल रीत सदा चली आई, प्राण न जाई पर वचन न जाई, प्राण न जाई पर वचन न जाई.
जय हो राम सिया राम
राम सिया राम सिया राम जय जय राम.
राम सिया राम सिया राम जय जय राम. राजा राम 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 सीता राम राम राम, राजा राम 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 सीता राम राम राम.
राजा राजा राम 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 सीता राम राम राम, राजा राम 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 सीता राम राम राम,
राजा राम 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 सीता राम राम, राजा राम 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 सीता राम राम राम.
राजा राम राम राम
सीता राम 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 सीता राम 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 सीता राम राम राम. राधेश्याम. रघुकुल रीती सदा चली आई, प्राण जाई पर वचन न जाई. हो रघुकुल रीती सदा चली आई, प्राण जाई पर वचन न जाई. हो स्वामी काज गुरु भक्ती भक्ती, स्वामी काज गुरु भक्ती.
स्वामी काज गुरु भक्ती भक्ती, स्वामी काज गुरु भक्ती,
टाळी वाजवा. भक्ती भक्ती स्वामी काज गुरु भक्ती, स्वामी काज गुरु भक्ती, स्वामी काज गुरु भक्ती.
स्वामी काज गुरु भक्ती, स्वामी काज गुरु भक्ती, स्वामी काज गुरु भक्ती.
आ पितृवचन सेवापती, पितृवचन सेवापती, याची विष्णूची महापूजा पूजा, याची विष्णूची महापूजा.
हेची विष्णूची महापूजा पूजा, हेची विष्णूची महापूजा.
राधेश्याम. स्वामी काज गुरु भक्ती भक्ती भक्ती, स्वामी काज गुरु भक्ती, पितृवचन सेवापती, पितृवचन सेवापती, याची विष्णूची महापूजा पूजा, याची विष्णूची महापूजा.
हो, आपल्या मुलांवरती संस्कार चांगले करा. यते चरती श्रेष्ठ तत्ते देवी तरुजनाः. चांगले संस्कार केल्याच्या नंतर मुलं चांगले घडतात. हा, जगी ऐसा बाप व्हावा त्याचा वंश मुक्ती सजावा. हो, महाराज सांगतात आपला बाप कसा असेल हे सांगता येत नाही, पण पुढे त्या ठिकाणी मुलाने सुद्धा ठरवायचं आपल्याला कोणाचा बाप व्हायचं, कलेक्टरचा बाप व्हायचं का, आ, सा-, एखाद्या संताला जन्म द्यायचा का, संन्याशाला द्यायचा का, कलेक्टरला द्यायचा का, डॉक्टरला द्यायचा का, इंजिनियरला द्यायचा का, मास्तरला द्यायचा का, एखाद्या शेतकऱ्याला द्यायचा. शेतकरी व्हा, पण तुम्ही त्या ठिकाणी व्यसनमुक्त जगायला आपल्या मुलांना शिकवा, तरच त्याचं पुढचं भविष्य घडलं जातं आणि त्याची पिढी पुढची घडल्या जाती, त्याचं जीवन व्यवस्थित सुरक्षित गेलं जातं. आणि दुसऱ्याची पोरगी आपल्या घरी सून म्हणून आलेली आहे ना, तिचंही जीवन आनंदामध्ये जातं. पण व्यसनाधीन गेलेले आहे पन्नास टक्के महिला आज असणाऱ्या खरोखर दुःखी आहेत. सगळं काही घरामध्ये असतं, पण फक्त नवरा व्यसन करतो म्हणून दुःखी असतात. हो, म्हणून त्याच्यासाठी आपण चांगले संस्कार केले पाहिजे पुढच्या पिढीवरती, हे लक्षात ठेवा. आऊसाहेब जिजाऊंचा आदर्श घ्या. हो, संत त्या ठिकाणी खरोखर या असणाऱ्या खरोखर या संतांच्या मातांचा माता मदलसेचा आदर्श घ्या. उठी पुत्रा जाई बाळा तीर्थार हिंडा,
पुत्र जाई बाळा तीर्थारही,
ए साधू आणि संत जेथे असती बागोदंडा.
साधू आणि संत जेथे
साधू आणि संत जेथे राणी बाई
आ तया माझी आत्मजाणी जो कान बोले दुतंडा.
या माझी आत्मदानी भगवान बोले देवा
टाळी वाजवा. आ तो तू गुरुवारी गुरुपुत्रा तू सुजा,
तो तो गुरु परी पुत्र जनासी जाय.
तो तू गुरुकारी गुरुपुत्रा तू तुझा.
तो तो गुरु परी पुत्रासी जाय.
ए परे दे मदलाचा सोहंग दूर बाळा, परे दे मदलाचा सोहंग दूर बाळा.
पर्यंते मदालसा तो जो जो रे बा पर्यंते मदालसा जो जो रे बाळा.
बाळा हा, ह्या आदर्श मातांनी आपले लेकरं असे घडवले. हा, म्हणून त्यांचा आदर्श घ्या आणि आपल्या मुलांना ते शिक्षण द्या, ते वाट दाखवा. हो, म्हणून या ठिकाणी या सगळ्या असणाऱ्या गोपिका रडू लागल्या. म्हणल्या, कृष्णा तुला काही वाटत आहे का? तीन तास झाला आम्ही ऐकतोय. आला तर जा माघारी, आला तर जा माघारी, माता पित्याकडे जा, नवऱ्याकडे जा. मातरम पितरम पुत्रा भ्रतार पतये शिवा. सांगितलं आम्हाला ते कळतंय ना. आता आम्ही मायवी असताना पती सोडून आलोत आणि या ठिकाणी जो खरा पती आहे निर्गुण निराकार त्याच्याकडे आलोत. म्हटले जो सत्य आहे त्याच्याकडे आलोत. तरी कृष्णाचं ठरलेलं तुम्ही घरी जा, तुम्ही घरी जा. त्यावेळेस गोपिका त्या ठिकाणी असणाऱ्या खरोखर पायाने पायाच्या उजव्या अंगठ्यानं माती उकरू लागल्या, खाली पाहू लागल्या, पृथ्वीला विचारू लागल्या. त्यावेळेस कृष्णाने प्रश्न विचारला, अरे गोपिकांनो माती का उकरता? त्यांनी उत्तर दिलं, म्हटले आम्हाला ह्या खड्डा खांदून इथं मरायचंय आणि तुला बघत बघत मरायचंय. शास्त्र सांगतं अंतसा मती या गती अंतकालेचे मामेव स्मरण मुक्त्वा कले वरम मरणी जया जो आठवे तो ते गती ते पावे, म्हणून सदा स्मरावे मातेचे त्वा. सातत्यानं असं तुला बघत बघत जर मेलो तर शास्त्र सांगतं जिथं वासना जाईल तिथं असताना परत जन्म प्राप्त होतो. या जन्मात तू नाही मिळाला ना देवा आम्हाला हरकत नाही, पण पुढच्या जन्मात तर मिळशील ना, का तर आमची वासना तुझ्यामध्ये राहिली. जन्म घेणे लागे वासनेच्या संगे त्याची झाली अंगे हरिरूप. एखादं वाक्य वट पटलं तर टाळी वाजवत जा. का घरी गेलं चित्त तुमचं जवळी नाही चित्तन काय मांडेले प्रेत, चित्त जवळ पाहिजे बरं. हा, म्हणून या ठिकाणी असताना खरोखर गोपिकांनी असं उत्तर दिल्याच्या नंतर हा कृष्णाने त्यांची पाठ थोपटली. वा क्या बात आहे गोपिकांनो, मला वाटलं तुम्ही गवार आहात, अज्ञानी आहात, हा तुम्ही अडाणी आहात असं मला वाटत होतं, पण तुम्ही चांगले आध्यात्मिक अभ्यास केलेला आहे, हुशार आहेत हो. म्हणून त्या ठिकाणी कृष्ण कन्हैया त्यांच्यावरती प्रसन्न झाले आणि त्या ठिकाणी महाराज त्या ठिकाणी रासलीला भगवान परमात्म्याने रचण्याचं ठरवलं आणि त्या गोपिकांना सांगितलं. गोपिकांनी उत्तर दिलं, कन्हैया आता आम्हाला दूर लोटू नको, तू सत्य जगतामध्ये. एक उदाहरण सांगतो सांगतो तुझ्या लक्षात येण्यासाठी. एक म्हटले लक्ष आहे ना सर्वांचं? राधेश्याम का झोप आल्या? झोप आल्या असल्या तर ते बी सांगत जा, काय हरकत नाही. हा, एक असरा देश सेवेसाठी त्या ठिकाणी हा बाउंड्रीवरती गेलेला असताना खरोखर तिचा पती लग्न झालं की दुसऱ्या दिवशी तो गेला, जाऊ लागला. जात असताना ती रडायला लागली, पती महाराज आता तुम्ही चालला, तुमच्याशिवाय मला कोण आहे, तुम्ही किती दिवसांनी येणार? असा प्रश्न केल्याच्या नंतर पती म्हटला मी एक महिन्याने येणार. ती म्हटली एक महिना कसा असतो मला काही कळत नाही. असं म्हटल्याच्या नंतर मग त्या पतीने सांगितलं मी तुला समजून सांगतो. भिताडीवरती त्याने काय केल्या, एकतीस महिन्या एकतीस तारखेचा महिना होता, एकतीस रेषा ओढल्या. हा पतीनं सांगितलं पत्नीला, तू दररोज उठली का या ठिकाणी माझा फोटो तुला देतो, त्या फोटोचं दर्शन घे जा आणि दररोज एक रेषा पुसत जा. हा ती उठली की फोटोचं दर्शन घ्यायची आणि रेषा पुसायची, उठली की फोटोचं दर्शन घ्यायची, रेषा पुसायची. असं करता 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 तीस रेषा संपल्या, एकतीसावी रेष सुद्धा संपली. आणि संपल्याच्या नंतर तो बरोबर बारा वाजता हिच्या दारात येऊन उभा राहिला आणि त्या ठिकाणी ही आपली फोटोला पुढे घेऊन बघतच होती, त्याचं ध्यान करत होती. तेवढ्यामध्ये त्या ठिकाणी त्याने कडी वाजवली, दरवाजा ठोकला आणि तेवढ्यामध्ये मग आता गोपिका म्हटल्या, कृष्ण आम्हाला सांग, तिने त्या फोटोचीच पूजा करायला पाहिजे का कडी उघडून त्या खऱ्या पतीची पूजा करायला पाहिजे? काय करायला पाहिजे? हा मोठ्याने बोला, ऐकू येत नाही. हा खऱ्या पतीची सेवा करायला पाहिजे. कृष्णाने उत्तर दिलं. म्हटल्या मग गोपिका म्हटल्या हो आम्ही तसंच केलंय. जो मायेवी पती आहे संसारातला, हा जो नास्तिक आहे, जो नाशिवंत देह आहे, त्याला सोडून आलो खऱ्या पती पतीकडे. तू जगाचा पती आहे ना, तसा आमचा सुद्धा आहे. पाही पाही महायोगीन देव देव जगतपती, तुझ्याकडे आलेलो आहोत, आता तुझ्यापासून आम्हाला दूर जाण्याची गरज नाही. भगवंताने त्या ठिकाणी शरद ऋतूच्या पौर्णिमेच्या दिवशी त्या ठिकाणी रासलेला हजारो रूप घेतले, अनंत रूपी अनंत वेशे अवताराच्या रासी. हा त्या ठिकाणी अनंत रूपे घेतले, अनंत गवळणी त्या ठिकाणी होत्या आणि त्यांच्याबरोबर त्या ठिकाणी रासलीला करू लागले. तुम्ही सुद्धा दहा दहा बायांचे काय करा, असे गोल रिंगण करा आणि सुंदर पावले खेळा. उठा सर्वांनी, रासलीला करायची आपल्याला. त्याच्यात आहे ना ते रासलीलाच. आ रास रचो हे रास रचो हे जमुना किनारे हरी रास रचो हे.
रास रचे, रास रचे जमुना किनारे रास रचे.
ए रास रचो है, रास रचो है, यमुना किनारे हरी रास रचो है.
रास रचो है, रास रचो है, जमुना किनारे हरी रास रचो है.
राधा नाचे कृष्ण नाचे, राधा नाचे कृष्ण नाचे,
राधा नाचे कृष्ण नाचे,
नाचे गोपीजन, मन मेरा बन गयो सखीरी पावन वृंदावन, मन मेरे बन गयो सखीरी पावन वृंदावन. रास रचो है, रास रचो है, रास रचो है, रास रचो है, यमुना किनारे हरी रास रचो है.
आ हे रास रचो है, जमुना किनारे हरी रास रचो है.
राधे. रास रचो है, रास रचो है, रास रचो है, रास रचो है, यमुना किनारे हरी रास रचो है.
रास रचो है, रास रचो है, जमुना के हरी रास रचो है.
ब्रह्मणाचे विष्णुनाचे,
कृष्ण नाचे,
ब्रह्मणाचे विष्णुनाचे,
ब्रह्मा नाचे, विष्णू नाचे,
नाचे भोलेनाथ, मन मेरे बन गयो सखरी पावन वृंदावन. रास रचो है, रास रचो है, रास रचो है, रास रचो है, यमुना किनारे हरी रास रचो है.
रास रचो है, नाचे हे
ब्रह्मा नाचे विष्णू नाचे,
मनाचे विष्णुनाचे,
ब्रह्मा नाचे विष्णू नाचे,
ब्रह्मणाचे विष्णुनाचे,
नाचे भोलेनाथ. मन मेरे बन गयो सखीरी पावन वृंदावन. रास रचो हे, रास रचो हे, रास रचो हे, रास रचो हे. यमुना किनारे हरी रास रचो हे, यमुना किनारे हरी रास रचो हे.
रास रचे, रास रचे, यमुना के रास रचे.
बंसीवट में, बंसीवट में यमुना तट में रास रचो है. बंसीवट में यमुना तट में रास रचो है. मन मेरे बन गयो सखीरी पावन वृंदावन. मन मेरे बन गयो सखीरी पावन वृंदावन. रास रचो हे, रास रचो हे, रास रचो हे, रास रचो हे. यमुना किनारे हरी रास रचो हे, यमुना किनारे हरी रास रचो हे.
यमुना किनारे हरी, यमुना किनारे हरी.
ए बंसीवट में यमुना तट में रास रचो है, बंसीवट में यमुना तट में रास रचो है. मन मेरे बन गयो सखीरी पावन वृंदावन. मन मेरे बन गयो सखीरी पावन वृंदावन. हरी रास रचो है,
रास रचो है, रास रचो है, रास रचो है, यमुना किनारे हरी रास रचो है,
यमुना किनारे हरी रास रास रचो हे, रास रचो हे, रास रचो हे, रास रचो हे, यमुना किनारे हरे रास रचो हे.
यमुना किनारे
राधे राधे भुलविले वेणुनादे, भुलविले वेणुनादे,
भुलविले वेणुनादे, भुलविले वेणुनादे.
ए भुलविले वेणुनादे, भुलविले वेणुनादे, भुलविले वेणुनादे, भुलविले वेणुनादे.
भुलविले वेणुनादे, भुलविले वेणुनादे, भुलविले वेणुनादे, भुलविले वेणुनादे नादे.
बोलविले हो, बोलविले
वेणु वाजविला गोविंद, वेणु वाजविला गोविंद, वेणु
वेणुविला गोविंदे,
वेणु वाजविला गोविंद, भुलविले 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 वेणुनादे, भुलविले वेणुनादे, भुलविले वेणुनादे, भुलविले वेणुनादे.
बोलविले बोलविले बोलविले.
राधेश्याम.
हे
गोपाल कृष्ण भगवान की.
जय. Hello hello.
इति गोप्य प्रगायन्ते प्रलपन्ति चित्रदाः रुरोद सुस्वरं राजं कृष्ण दर्शन लालसा. त्या ठिकाणी गोपिका आणि भगवान श्रीकृष्ण पर, परमात्मा रासलीला त्या ठिकाणी खेळू लागले. भगवंताने अनंत रूपे धारण केले. जेवढ्या गोपिका होत्या तेवढेच भगवंताने रूप धारण केले आणि त्या ठिकाणी सुंदर असं नृत्य गायन करू लागले, हा, नाचू लागले. नाचत असताना गोपिकांच्या मनामध्ये अहंकार निर्माण झाला. अरे बापरे, एवढा जगाचा बाप पण तो आमच्या बरोबर आमच्या इशाऱ्यावर नाचत आहे. भगवंताला सगळं सहन होतं पण अहंकार सहन होत नाही. महापुरी झाडे जाती तेथे लव्हाळे वाचती. गोपिकांच्या मनामध्ये अहंकार झाला, हित व्हावे तरी दंभ दुरी ठेवा, चित्तशुद्धी सेवा देवाची आहे. आपलं हित करून घ्यायचं असेल तर अहंकार दूर ठेवा. हा, परंतु अहंकार झाला गोपिकांना, आमच्या इशाऱ्यावरती भगवान परमात्मा नाचू लागले, याचा अहंकार झाल्यामुळे भगवंत तुरंत तिथून त्या ठिकाणी गुप्त झाले. पण राधिकेला घेऊन मात्र परमात्मा गुप्त झाले. हा, गुप्त झाल्याच्या नंतर गोपिका इकडे तिकडे बघू लागल्या, कृष्ण नाही, इकडे पाहू लागल्या, तिकडे पाहू लागल्या, बेचैन झाल्या, कुठे गेला, कुठे गेला, कुठे गेला. राधिकेला घेऊन परमात्मा दूरवरती गेले आणि गेल्याच्या नंतर राधिकेला त्या ठिकाणी चालून चालून पळून पळून ती म्हणली, कृष्णा मला खूप थकवा आलाय, खूप पाय दुखू लागलेत, खूप पाय दुखू लागले. असं म्हटल्यानंतर देव म्हटले, स्कंदारुयता, बस माझ्या खांद्यावर, खांद्यावर घेतला राधिकेला. पण राधिकेचं लक्ष, चित्त, मन एका फुलावरती गेलं, बगीचा बगीच्यामधल्या. हा, सुंदर असं फुल होतं, त्या फुलाकडे गेलं. हे कन्हैया, हे लाला, हे कृष्णा, मला ते फुल आवडले, मला ते फुल दे म्हटले. फुल दे म्हटल्याच्या नंतर देव म्हटला, मी एवढा तिच्या जवळ असून तिचं मन फुलाकडे गेलं म्हटल्याच्या नंतर तो म्हटला घे फुल. परमात्मा तिथून सुद्धा गुप्त झाले. आणि गुप्त झाल्याच्या नंतर राधिका त्या ठिकाणी रडू लागली. रडत असताना त्या ठिकाणी कृष्णाचा धावा करू लागली. कन्हैया रे,
कन्हैया रे, कन्हैया रे, कन्हैया रे जगदे, कन्हैया रे, कन्हैया रे, कन्हैया रे जगदे,
कन्हैया रे, कन्हैया रे, कन्हैया रे जगदीशी, कन्हैया रे, कन्हैया रे, कन्हैया रे जगदीशी,
कन्हैया रे, कन्हैया रे,
जय हो, टाळी टाळी.
कन्हैया रे जगदे, कन्हैया रे, कन्हैया रे, कन्हैया रे जगदे।
कन्हैया रे, कन्हैया रे, कन्हैया रे जगदीशी, कन्हैया रे, कन्हैया रे, कन्हैया रे जग।